चिमूर गडचिरोली लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार अशोक नेते यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची चंद्रपूर जिल्ह्यात पहिली सभा नागभीड येथे घेण्यात आली. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात देशद्रोहाचे कलम वगळण्याचे आश्वासन देण्यात आले. दहशतवादी व नक्षलवाद्यांविरुद्ध हे देशद्रोहाचे कलम वापरण्यात येते. लोकांना किड्यामुंग्याप्रमाणे ठार मारण्याप्रती काँग्रेसच्या मनात किती संवेदना आहे हे यातून सिद्ध होते, असा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. कुणीही बेघर राहणार नाही हे आमचे लक्ष आहे. अतिक्रमणधारकांना आम्ही पट्टे दिले. भाजप सरकारने सामान्य जनतेसाठी कार्य केले. काँग्रेसने गरिबी हटावाचा नारा देऊनही गरिबी हटली नाही. आम्ही गरिबांच्या खात्यात गेली 5 वर्षात 80,000 कोटी रुपये जमा केले. बेरोजगार युवकांना मुद्रा कर्ज योजनेतून रोजगार दिलाय, असा दावा मुख्यमंत्र्यांनी केला. या सभेला ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे, खासदार अशोक नेते, आमदार बंटी भांगडिया, माजी आमदार मितेश भांगडिया, हरीश शर्मा व भाजप नेत्यांची उपस्थिती होती.
या ठिकाणी धडक विहिरींची योजना असेल, या ठिकाणी विजेचं कनेक्शन देण्याची योजना असेल, या ठिकाणी शेततळ्यांची योजना असेल, या विविध योजनांच्या माध्यमातून सामान्य शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम आपण केलं. आज आपण बघितलं तर धानाला 500 रुपये बोनस देणारं महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे की ज्या राज्याने आज धानाला 500 रुपयाचा बोनस हा या ठिकाणी दिलेला आहे. कारण आमच्या सामान्य शेतकऱ्याच्या पाठीशी या ठिकाणी आम्ही उभं आहोत. आम्ही कर्जमाफी केली. या कर्जमाफीच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्याचा लाभ आम्ही दिला.
आपला सर्व मतदारांचा सिंहाचा वाटा आहे, मोलाचा वाटा आहे आणि म्हणून मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, आपल्या सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो आणि हे ऋण मी निश्चितच कामाच्या माध्यमातून प्रामाणिकपणे फेडण्याचा प्रयत्न करेल, हे मी या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. बंधू आणि भगिनींनो, येणाऱ्या 11 एप्रिलला लोकसभेची निवडणूक होत आहे. आजपासून केवळ 9-10 दिवसांनी लोकसभेची निवडणूक होत आहे आणि हे निवडणूक तुमचं आमचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे.